मग का हो, जेवले का नाही भाऊजी? गोपाल भाऊजी जेवले की नाही हो मग पार्वती? नाही जेवण हो माय, रगेल खाण्याचा माणूस आहे ते. आपण जितकं म्हणावं तितकं भाव खाते. जाय ना तिकडं मरणं मग. मी काय म्हणतो जेवण गिवायले, जेवशील तर जेव बाप्पा, नाही तर नको जेव. किती बनवलं shantabai, तर पाहिलं ना किती तमाशा केला त्यांनी जाणून बुजून माझ्या संग. माझ्या अंगावर स्थित राहते माय. एखाद्या हात तोडून फेकतो म्हटलं तुया, थांब म्हटलं. हां, बायकोच्या अंगावर येणं, जाई पाहिलं तई जाई पाहिलं तई, किती दिवस सैन करावं माय. एखादा हाताचं बोटं तोडून टाकतो मी. हा या उचलले माझ्यावर हात आता. हां, काही खातात नव्हते तिकडं समोसे आलू बोंडे, आणि आपल्याला सांगतात दिवसभरचं उपाशी या. कोण राहते का माय? पोटाला भूक लागली तर कोण नाही खात? हां, एवढं मोठं ताट वाढून दिलं म्या. चटण्या तर दोन प्रकारच्या बनवल्या बाई ना म्या, भाज्या बनवल्या दोन, पापड, सलाद, भात, तरी मस्ती आली त्याले. हां, गेला कुकणी कुकणी नाही तर आला असेल फुगून गेला असेल त्या बाई संग घेऊन बाईले कोणत्या. आता माय भानगडी काय आहे हो बाई, काय झालं पार्वती? अहो बाई ना सुशीला, गोपाल भाऊजी आहे ना, ते गेले म्हणते माझ्या ट्रॅक्टरचं काम करायला. ट्रॅक्टरचं काम करायला गेले म्हणे, तर हे फोन करू राहिली पार्वती. लय फोन केला म्हणे पार्वतीनं, एक फोन नाही उचलाय म्हणे भाऊजी. मग तिकडून आला माय गोल्या, हे माझ्या घरीच आली पाहायले, तुमच्या घरी तर नाहीत म्हणे, रामदास भाऊजी संग तर नाही गेले असतील माय कुठं म्हणे. का रामदास भाऊजी गेले म्हणे, ट्रॅक्टर घेऊन गेले म्हणे माय पिंकेचे बाबा, तर अजून काही पता नाही म्हणे. तर विचारायला आली बाई, तर माया माणूस घरीच होतं. तिकडून आला बाई गोल्या. गोल्या म्हणे काकाले म्या पाहिलं म्हणे, हां राणी संग घुमू राहिले म्हणे काका. मग बिनकली बाई हे. मग मग काय सांगतं बाई, तिकडून आले गोपाल भाऊजी. गोपाल भाऊजी म्हणे, मग झाली माझ्या दोघा नवरा बायको धनाधन तिथंच माझ्या घरी. हां, मग गोपाल गोपाल म्हणे का बे ता पाहिलं ना म्हणे गोल्या, दाखव म्हणे फोटो, फोटो दाखव म्हणे जरा अशीन तर. मग गोल्या म्हणे हा म्हणे आहे माझा फोटो काढला होता म्हणे मी. मग गोल्या बाई पावरायला धूम पावरायला मोबाईलात फोटो, फोटोही नाही. मग म्हणे काय रे गोल्या, शोभते का म्हणजे भांडणं लावून असे बोलला बाई रप रप गोल्याले. मी बोलली गोल्याले, हां गोल्याचा बाप बी बोलला गोल्यालेच. म्हणे गोल्या तुला लाज वाटते म्हणे, पहिले खरं खरं बोलत जाई म्हणे, कोणत्या दुसऱ्या माणसाला पाहिलं असेल म्हणे, लावून देतं का म्हणे भांडणं नवरा बायकोचे. झालं बाई तिथं नाही होत. तर मग गेले नवरा बायको घरी. घरी गेले तर घरी भांडणं. मग एक हे देऊ राहिली माहिती त्या चोराले शिवा, ज्यानं कानातले चोरले, आणि भाऊजीलाच लागू राहिली. भाऊजी म्हणे काहून देऊ राहिले म्हणे शिटी श्राप कोणाले, हे म्हणे दिन म्हणे माझ्या कानातले चोरले म्हणे त्यानं. पार्वते तुला डाऊट आहे का त्या राणीवर? मलाही डाऊट आहे बाई ना. हां माझ्या घरचे धोत्रावाला आहे ना, मला याचा आणि तिचा डाऊट आहे. एक बार मी नंबर पाहिला नाही मोबाईलमध्ये, फोनावर फोन फोनावर फोन. मी म्हटलं कोणाचे फोन आहे हो हे? तर म्हणे ते पार्टी आहे म्हणे एक माई, त्यांचे फोन आहे म्हणे. हां त्यांचे फोन आहेत. म्हटलं तुमच्या काहीपासून पार्ट्या झाल्या म्हटलं बापा तयार. हां गावात गावात घुमणारे सोयाबीन विकणारे लोक, तुमच्यामध्ये पार्ट्या बसवायला म्हटलं तुम्ही, अशी बोलली बाई ना मी. मॅट्रो कॉलवर टाकला तर त्याच्यावर राणी नाव लिहून आलं म्हणे. मग बोलली मी, मी म्हटलं का हो कसं काय आहे म्हटलं, हां कसं काय आहे म्हटलं हे जाताना, हां कोण आहे राणी? मला वाटते बाई गावातलीच असेल राणी. मग तो म्हणे अहो म्हणे का राणी का एकच आहे म्हणे गावात नाही, अशा तर किती राणी आहेत म्हणे. मग तर ट्रुकॉलर त्याचं नाव म्हणे त्या नंबरवर मला काय सांगू राहिली म्हणे. झटकलं बाई मी या माणसाच्या पिशात घेऊन राहिली बाई तेपासून, मागत जातो मागत जातो.
हो बाई ना, ते लय आगाऊ आहेत राणी म्हटलं. माणसांसंग बोलायचा प्रयत्न करते बाई. हां, पाहिजे ते माणसांले. हां, मजा का करणं काय आणि काय काय, लय अगाऊ शोधायची आहे बाई ते. खरंच नाही राहणार लायक तोंडाची. अव गंगा, सुशीला, shantabai, मी बाई ना या माणसाला यासाठी नाही बोलू राहिली. मी त्या राणीले हाताने हात पकडायचा प्रयत्न करू राहिली. मी या माणसाला सावध नाही करू राहिली. मला तर शौक आहे बाई, याच नाही का ते मोडले असतील म्हणून ते लागू राहिले माझ्या नवऱ्याले. shantabai, तुला आता पाहिलं ना, मी देऊ राहिली त्या माणसाला शिवा चोरायले, मग याला काय लागू राहिली, याला काय लागू राहिली? शेटी श्राप नको देऊ. हां, मी दिन म्हटलं शेटी श्राप तुटून म्हटलं हात पाय त्याचा होईल लंगडा म्हटलं. मी लय बोलली, शिव्या शेटी श्रापच दिला. ज्यांना चोरले मा मनातून बद्दू आहे म्हटलं. मॅडम चोरले का मग तुला लागू राहिलं तर निरा काय ओढ राहिला बाई स्वतःचीच. आता आता कशी हो पार्वती तू? हां, चोरले असतील भाऊजीनं, हात पाय तुटून माहीत तुलाच करायला लागेल ना त्याचं. कमीत कमी घरात तर बशीन बाई ना, तुटू दे ना हात पाय त्याचे. हो, मी तर तेच साठी श्राप देतो बाई, ज्यांना चोरले असतील त्याला लागेल म्हटलं माया. हां, 32 दातातला एक दात लागेल भविष्य म्हटलं. तू जरी चोरीन चोरायला म्हणून राहिली मी, तुम्हाला नाही म्हणून राहिली म्हटलं. तर बाई मग अंगावर येऊ राहिलं तर म्हटलं होय तिकडं अंगावर येऊ राहिला मोठा माया. आता येऊ दे माया अंगावर, एखाद्याचं बोटत तोंड टाकू त्याचं मी. हां, लंब्याचं. आता बाई ना नाही ना होत, भाऊजी काय चोरतीन बाई ना कानातले. आता घरातलीच गोष्ट आहे ना, भाऊजीनंच केले, भाऊजीच चोरतीन का? हो माय सुशीला, अशी नको म्हणू बाई ना, भाऊजीचे आहे म्हणून. काय भाऊजीचे नव्हते ते म्हटलं. काय त्या 3000 टाकले होते त्यांना. म्या म्हटलं सोयाबीन आले, जाऊ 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 जाऊ. हां, सोयाबीन जमा करू करू सोयाबीन सोंगायला गेली ती, त्याचे जमा करू करू म्हटलं ते पैसे जमा केले होते बाई म्या. आणि त्या सोन्याचे कानातले केले ते. हां, ते तर सोनं म्हटलं 5.5च होतं, 5,500 रुपये ग्राम. आता काय आहे, 7,500-8,000 रुपयाला सोनं ग्राम भर आहे. हां, या कोणा नेलं माय कसं काय. फक्त गलती माई एवढी झाली की म्या कुलूप नाही लावलं बाई. हां, कुलूप लावून नाही आली मी शांताबाईल्या घरी आणि तशीच आली सोडून. तेच गलती झाली म्हणून काही बोलता येऊ नाही राहिलं मला. खरंच माया या माणसांना निरा काय म्हणले बाई, माणूस जातीवर काही भरोसा नाही करा बाई ना. आता माय राणी काय होईल होती या. आता लावरायला कोणत्या बहिणीले तिला माहीत नाही माया किती खोटी शाळा आहे तर. तिनं म्हणून द्या बापा, मी तर आलीच नाही तिकडं. हं, काय हो बाई, कसं करू मी आता? हा, मारते बाई हा माणूस आज मला, आज जीवनच मारून टाकते वाटते. हां हां, आज याचं मला काय करू दिसत नाही राहिलं. काय करू राणी, काय करतो आता तू? काय करू माय, कुठं जाऊ मी आता? हा का हो, तुम्हाला विश्वास नाही का बायकोवर? थोडा तरी विश्वास दाखवा. बसून जासान ना, एवढा खोटा नाटा इलाट करसान ना मायावर तर बसान सांग तुम्ही.
मी नाही भस्मीन. हा, मी खोटा असेल तर भस्मीन मी. तुला मला यकीनच नाही आहे. तू सांग नाही राहील ना, कोण आणला मोबाईल, कोणा दिला तुले? हा, लय फर्रात झाली तू आता, इतक्यात लय फर्रात झाली. तुला दांडे नाही पाहिजे भेटले ना. हा, सुंदर दिसते, चांगली दिसते बा बायको. हा, मारत नाही काही नाही, तुला विश्वास करतो. आला कोण मोबाईल? मोबाईल आला कोण? तू बहीण बी नाही उचलू राहिली फोन, उचलून राहील लवकर फोन ते.
हां, हॅलो, हां बोल ताई, काय म्हणताय?
हाय ज्योते, मी बोलू राहिलो तुझ्या भाऊजी. का बा ज्योते, आज आलती का तू मग माझ्या घरी? हां, लय कुठे गेलता तुझी बहिणी मग?
बापा रे, गेली बापा कामातून. मी आता कायच करू मी, कुठंच लपू बापा आता. आता धरती माझी जागा नाही मला. मी कुठे बाप्पू? मी तर माझ्या घरी जाऊ बापा, मी काय आली तिकडं? नाही बापा, मी नाही आली. काऊन, काय झालं?
तू आली नाही? खरंच नाही आली इकडं का मजाक करू राहिली? मजाकचा टाईम नाही आहे बाई, खरं खरं विचारवलं मी. तू आलती का खरं घरी? हां, सांग खरं खरं.
नाही ना बापू, खरंच नाही आली मी, मजाक नाही करू बाप्पा. आता हरदम टाईम थोडा मजाक करीन मी, खरंच नाही आली मी.
बरं बरं, ठेव ठेव, मी मग फोन करतो तुला, तुझी बहीण करीन मग फोन. आणि का हो, कुठे गेलती तू? लवकर सांग, कोणी दिला मोबाईल घेऊन? त्या बहीण संग बोललो मी आता. हा, त्या बहीण संग बोललो, तू कुठं नको बोलू. लय मजाक नाही, लय मार मारीन मी तुले. लवकर सांग कुठे गेलती. हा, कोणी दिला मोबाईल घेऊन तुले? हा, कुकून केला होता काळा बाजार? हा, काय केलं? लवकर खरं खरं सांग मला.
सांगू माय राणी, आता तर तुला प्रयास लागेल बाई इथून. आता काय खरंच नाही, मला सोचून नाही राहिलं काय बोलू. काय टाईम तर पाहिजे. हा तुला बका बका मारीन आता. ज्या कळावर पडले ना त्या कळावर मला झोडपे देऊन ठेवून आता. हा इकून पळायलाच पुरते बाई, इथं वाचायला कोण नाही आहे माया. या घर माया एका इकडे आहे ना, एकांतीत घर आहे, कोणी वाचणारे नाही. बाहेर पळायला पुरते माय मला, तिथपर्यंत काही ना काही टाईम तर भेटेन सोचायला मला. नाही तर हा एवढा मारीन मला आज की बस बापा, कोणी वाचायला नाही. बापा हां सांगून राहिली, मागायलाच लावू नका तुम्ही, मारू नका मला, हे सांगून राहिली. अरे बापा रे, मारू नका ना, तुम्हाला मुंडा दूर हटा, दूर हटा पण माया तुम्ही.
खरी कोण नाही पुरवली? सांग ना लवकर, कोण दिला घेऊन? हा, तू कोण माहिती मग पुरवली? लवकर सांग, कोण दिला तुला मोबाईल घेऊन? दिला कोणा तुले?
तुम्ही दूर हटा पण माया, दूर हटा, लवकर तिकडे व्हा तुम्ही.
तुला सांगू राणी, हा मजाक नाही, लय मार मारीन मी. लवकर सांग कोण दिला. राणे, पाहू नको बरं, पाहू नको बरं बाहेर.
नाही मग तू मारतो मला, तुला मार खाऊ का तुया?
बाबा आज तुला बोलू नको राणे, पाहू नको बरं, तमाशा दाखवू नको.
तू दाखवायला तमाशा, तू मारतो मला आणि तुम्ही तमाशा दाखव.
तू जेवढी बाहेर पडेल तेव्हा कांडीन तुला पकडून. थांब राणे, राणे थांब.
अरे बापा वाचवा रे कोणी, या गुंड नवऱ्यापासून वाचवा रे बापा, मारते वाटते म्हणले, आले मारू राहिला बापा, वाचवा रे कोणी. पाय हो माय, हां कशी धुलाई उरली पाय राणीची, असंच पाहिजे, अजून मार म्हणा इले. हां हां अशी धुलाई पाहिजे याची. मारा भाऊजी अजून इले, असं मारा इले, टस टस लाता नाही घ्या इले, बुक्क्या नाही घ्या.
बापरे, माझ्या राणीला किती मारवला हा गध्याचा बच्चा. याला देऊ का ठेवून, देऊ का ठेवून?
फक्त या पिंकीच्या बापाच्या मधात जाऊ दे, याला चपलानच घेतो मी आज. हा हे यांना हायच्या मधात जर गेला की झालं, समजलं की याचं तिचं काहीतरी आहे म्हणून हा गेला. हा दुसऱ्या माणसाने चालले पाय ते तोंडावर, पाय ना, पाय हो, पाय हो shantabai, पाय ते तोंडावर कसं हे आलं त्याच्या प्रेम त्याच्या.
अरे अरे, राणीला लय मारवला हा गध्याचा बच्चा. हा, पण काही म्हणू शकत नाही, गंगी इथंच आहे. मी जाईन म्हणत ते तर हे म्हणे तुम्ही काऊन गेले म्हणतात, आम्ही बाया असेल तर आम्ही नाही गेलो, तुम्ही काऊन गेले? या बदनाम चंदीची असेल ना आता पडू द्या. काय करू लेकाचं पावले चाललं नाही.
काहून मर राहिले बा मले एवढे, काहून मर राहिले?
तू सांग, तुला मोबाईल दिला कोणी घेऊन? दिला कोणी घेऊन? तू सांगू काऊन नाही राहिली? मी तुला अजून मारतो, अजून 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 दणकी देतो ठेवून. तू सांगू काऊन नाही राहिली?
मारू नका रे बापा, पोटाला मारतो रे, लागू राहिलं रे बापा, हात तोड रे बापा.
सांग लवकर, नाही तर अजून मारतो, सांग लवकर.
हो पोरा, राहू दे रे बापा, राहू दे रे. अय म्हणे राहू दे ना, एवढा काय मारू राहिला रे, राहू दे ना.
नाही नाही हो मोठी माय, हिला मारतोच मी आज. हा, हिला मारतो मी. हा, हे सांगू काऊन नाही राहिली? हिनं मोबाईल कोण आणला सांगू काऊन नाही राहिली? माय एवढी इन्कम नाही आहे, मी 300 रोज कमवणारा माणूस, 20,000चा मोबाईल आहे, कितीचा आहे सांगून राहिली? लवकर सांगतो. हा, नाही तोंड कोण टाकेन तुझ्या.
अरे बापा मारू नको रे, अरे हात सोड माय बापा, लागू राहिला रे बापा मले.
राणी, काय करू आता यार, समजून नाही राहिलो मला, समजून राहिलो यार. राणीले कोण मारू राहिला हा एवढा काय माहीत. राहू द्या, राहू द्या भाऊ, काले मारू राहिले वहिनीला द्या, राहू द्या ना. चांगला वाटला का तमाशा? हा, तमाशा चांगला नाही वाटत असा गावभर. हा, पुरं गाव जमा झालं.
कोणाच आवरू नाही, या राणीला अशाच फटके भेटू द्या. हा, लय माझ्या तोंडाची आहे ते, तिला असंच मार पाहिजेत.
हो म्हणे, राहू दे रे लेका, मारू नको लेका बायकोले. कोण मारू एवढा? हा, काऊन मारू रोडावर तमाशा? बाईची इज्जत घेतो रोडावर मारू, चांगला वाटवले का? पुरं गाव जमा झालं ना.
हा, तुम्हाला लय माया सुट राहिली तिची म्हटलं. हा, कोण लागू राहिली तुमची? हा, आम्ही बाया हो ना, आवरू ना आम्ही. हा, ते नवरा तिला काही विचारू राहिला, तिला सांगू द्या ना. हा, तुम्ही काय नाक खुसरू राहिले म्हणतात तुमची? तुम्हाला मोठं पाणी राहिला हो तिचं.
हवा गंगे, मी पाणी नाही राहिलं मला, इन्सानियतसाठी बोलवलो मी. तू तू उपटच जाऊन यायची आहे वा.
हा, तुम्हीच एक इन्सान झाले. नवरा बायकोचं मॅटर आहे ते. तो नवरा काही विचारू राहिला, तिला सांगायला का रोग आला का? तुम्ही काय मधा मधा मचक मचक करू राहिले? मी तर बस हा पिंकीचा बापाची बोलायची वाट पाहू राहिली. पिंकीचा बाप बोलला ना, याला चप्पल नाही घेतलं नावाची पार्वती नाही मी.
अरे मला मधात बोलता येत नाही. हे पार्वती माझ्याकडे वाघीणसारखीच पाहू राहिली. हा, मी फक्त मधात बोललं की लागलं माझ्या काम. पण यार माझ्याकडून पाहिलं नाही राहिलं. असं वाटतं जाऊन यायच्या नवऱ्याला असं मारा असं मारा वाटू राहिलं मला की समजून काय सांग, काय करू यार, काय सुचून राहिलं.
अहो बहिणा, काय मार खरं सांगून दे ना, कोकण आला मोबाईल? आई माय, किती मार खरवली हो माय ही. खरं नाही उरली बाई, किती अठ्ठर आहे, अठ्ठर का नाही म्हटलं. एखादी बाई तेवढा मार खायच्या पहिले बोलून देते बाई ना. आई माय राणी, आम्हाला चांगलं नाही वाटलं माय एवढा पेट्रोल नवरा. एखादी सांगून दे ना हो माय खरं, कोण दिला बाई मोबाईल? हा, एवढा महाग मोबाईल कोण आणला तो? काय करू राणी, तूच वाचू शकता स्वतःले, कोणी नाही मदत करत तुही. मलाच काय करावं लागेल माय, काय सुचव काय सुचव हो माय, मला इथून मार्ग सोचा लागेल काही ना काही. माई रक्षा मीच करू शकतो आता.
तू सांगतो का नाही लवकर? आणि माझ्या मधात कोणी बोलू नका, आमच्या घराचं मॅटर आहे. हा, माझ्या बायकोला मी काही बोलू का? तुमच्या बायका जर दुसऱ्या एकूण मोबाईल आणते, कुकून आणला, काय आणला, विचार लागत नाही का नवऱ्याले? हा, तुम्ही कोणी बोलूच नका माझ्या मागात नाही. जोही बोलीन ना त्याच्या कानपटे शकीन मी. दादा राहू द्या, मारू नका एवढं. अरे राहू द्या ना हो.
जमले बाई. हा सागऱ्या आला माय, सागऱ्या उधारीत मोबाईल विकते ना, इथे याचं नाव घेऊन घेतो मी आता. पण बाई आता बोलू कशी? हा मावरावर मला मार राहिला एवढा, कसं बोलू बाई? एक हाताने मोबाईलमध्ये टाईप करते, याचा नंबर आहे सेव. हिला मेसेज करून टाकतो की म्हणतो वाचव म्हणतो बापा मला. मी म्हणतो की मॅम तसं म्हणत की वहिनीने माझ्यावर उधारीत घेतला मोबाईल, असं म्हण बापा, मी वाचून तरी जाईन. बापरे, तेच करतो आता, पटकन मेसेज करतो याले.
अरे मेसेज कोणाचा आला मला? अरे हा तर राणीचा मेसेज आला मला. काय म्हणत आहे? बापा माया मारवाचो बापा मले, हा, कृपा करून असं म्हण त्याले माझ्या नवऱ्याले की हा मोबाईल इन्स्टॉलमेंटनं घेतला आहे, मी इन्स्टॉलमेंट भरीन, घराचे घर खर्च कम करून पैसे बचत करून महिन्याचे 2000 रुपये देत जाईन, असं म्हण बापा, हात जोडतो. सांग रे बापा, आता काय म्हणू मी? ऐकते का माणूस माया? हो दादा, मारू नका ना बापा, हो दादा.
अरे बाबा मारू नका ना, मला मारू नका रे बापा. सांगतो सांगतो सांगतो, मारू नका मला फक्त. आता सांगतो बापा खरी, मला मारू नका, मी थांबा हात तुमचा लय लागू राहिला बापा मला.
अरे पोरा, बस झालं रे, बस झालं ना मारणं. काय मारू राहिला तिले? ते सांगतो म्हणते ना कुकून आणला मोबाईल तर. थोडा दम तर धर बापा, काय जीव घेते त्या पोरीचा? एवढं तुम्हाला मारतात कोणाले? थांब ना, हात आवरून तुये. हो माई, एवढं रोडावर मारणं चांगलं नसते हो बाई. हो भाऊ, थांब ना बापा, मारू नको ना आता, सांगतो म्हणते ना ते कुकून आणला मोबाईल तर. अरे बापा, पाहिजे नाही होत बापा, मारू नका हो एवढं भाऊ, थांबा, सांगतो म्हणते ना ते.
जोपर्यंत हे पुरं सांगत नाही मला इथं भरतोच मी, बुक्क्याच भरतो आता. हा, लवकर उठून सांगता का नाही? नाटकं नको करू, लेटून गेली खाली. हा, दोन तीन बुक्क्या मारल्या तेवढं नाटकं करू राहिली तू. असं किती मारलं तिले? हा मावशीचा पक्ष नका घेऊ बरं, हे बदमाश चुद्याची झाली हे. हा, हे तू सांग लवकर, नाही तर अजून बुक्क्या भरीन तुले.
मारू नको ना रे बापा, सांगू राहिली ना मी, मारू कोण राहिलं मला?
काय नाटकं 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 नाही पाहिजे आपल्याला, नाटकं नाटकं नको करू फक्त. तुला घरापासून सांगत तुला लोक काहून सांग सांग, तू सांगू काहून नाही राहिली? हा, काय काळा बाजार आहे तुझ्या, लवकर सांग.
सांग ना हो माय, एवढे रट्टे खाल्ल्यापेक्षा एखादी बाई सांगून देते बाई ना. अरे बाबा, मी इथं उधारीत घेतला रे बाबा फोन. कोण दिन मला घेऊन, कोणी देते का एवढा महाग मोबाईल घेऊन? 18,000चा मोबाईल मी उधारीत घेतला ना रे बाबा, उधारीत घेतला ना. माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले ते 3,000 इन्स्टॉलमेंट भरली. ते विचार त्या प्रेमले विचार, माझे पैसे आले तर. आणि त्याला किस्त बांधली मी 2,000 रुपये महिन्याची. 2,000 रुपये ना मला 1,500 रुपये तिकून भेटते लाडक्या बहीण योजनेचे. आणि त्यात टाकीन म्हटलं अजून जोडून, म्हणजे घरातलं काही काटकसर करून 100-100 रुपये जमा करून 2,000 रुपये किस्त देईन. विचार त्या प्रेमले.
अरे प्रेम, हे खरोखर पुरवली का? बरोबर पुरवली का? हिनं उधारीत घेतला का मोबाईल? अरे दा, शांत होय थोडासा. हो, त्या वहिनीनं उधारीत घेतला मोबाईल माझ्याकडून. हा, 3,000 रुपये दिले ते मला आणि 18,000चा मोबाईल घेतला उधारीत. आणि माझे पैसे आले तर तुम्हाला 2,000 रुपये महिना देत जाईन म्हणे मी, अशी म्हणाली बा तुमची बायको. मग का बा, गोष्ट एवढीच होती, तुला एवढा विचारू राहिलो मी घरी, तू सांगू काऊन नाही राहिली? हा, तोंडातून तो शब्द नाही फुटू राहिला, चुपचाप चुप चुपचाप चुप. मग मी काय म्हणे, आणि खोटी म्हणून बोलली तू त्या बहिणीजवळून घेतला म्हणून?
म्या म्हटलं बापा, तुम्ही म्हणसान मले उधारीत घेतलाच कायले? हा, माझे पैसे आले ते तुम्हाला पुरतील नाही, ते खरंच सांग घरात नाही इन्स्टॉलमेंट घेतलाच कायले, घेतलाच काय नाही? हा, तो कटारा मोबाईल मायकून तर आवाज नाही ना, आवाज नाही ना, फोटो निघत होते. हा, म्हणून घेतला, म्हणून खोटी बोलली मी. हा, तुमचा हात थांबू राहिला ना, मारणं चालूच होतं. खरं तर बाई मला सुचलंच नाही पहिले काय बोलू होतं. हा, मला इकडं आली, हा प्रेम दिसला तर माझ्या दिमागात लवकर आयडिया आली. घरात राहिली असती तर बघा बघा मार खाल्ला असता, मोबाईल फोडून टाकला असता या पोटाळ्यानं. हा, बरं झालं बाई प्रेम दिसला तर पटकन माझ्या दिमागात क्लिक झालं की असं सांग इन्स्टॉलमेंटनं घेतला. हा, प्रेममुळे वाचला बाई मार. तुम्हाला काय आहे, ढोरासारखा मार राहिले, सत्यानाश होईन, हात तुटीन तुमचे. मला जाणून मार राहिले ते तर.
अहो बिनअक्कल बिनडोक, मग सांगायला काय झालं? इन्स्टॉलमेंटने घेतला तर बोललो असतो मी, पाहिलं असतं मी काय म्हणत होतं. मग खरं खरं तर सांगून द्यायचं का?
मारणं तुमचा हात थांबे का? किती मारलं मला? हा, मला किती मारलं जाणून बसून. मोबाईल घ्यायची अवकात तर नाही आहे तुमची. बायकोवर हात उचलता.
मग खरं बोलायला पाहिजेत ना, जे आहे ते खरं बोलाव.
खरं बोलायला लायकीचे आहे का तुम्ही? हा, मी म्हटलं असतं ना माझे पैसे वेळेला मला घेऊ द्या, घेऊन असा दिला म्हणून मी घेतला. हा.